राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
अरे ते जाऊ दे यार. काय तो कामाचं बोला यार, काय तो कामाचं बोला यार.
नमस्कार. प्रत्येक मराठी माणसाच्या मनातील प्रश्न तो म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येतील का? आता हेच प्रत्यक्षात घडताना पाहायला मिळण्याची चिन्ह आहेत. सुरुवातीला राज ठाकरे म्हणाले की आमच्यातली भांडणं हा फार किरकोळ विषय आहे. महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसाच्या अस्मितेसाठी आम्ही एकत्र यायला तयार आहोत, असं म्हणत राज ठाकरे यांनी युतीची उद्धव ठाकरेंना ऑफरच दिली.
प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये अ, कुठच्याही अ, मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार अ, कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थ.
त्यानंतर उद्धव ठाकरेंनी देखील मी माझी किरकोळ भांडणं बाजूला ठेवून एकत्र यायला तयार आहे असं म्हणत एक प्रकारे ऑफरच स्वीकारली.
की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली, चला, पण पहिले हे ठरवा.
आता दोन्ही भावंड एकत्र येणार म्हटल्यावर अनेक नेत्यांची चलबिचल सुरू झाली. त्यातच उपमुख्यमंत्री eknath shinde यांना याबाबत पत्रकारांना प्रश्न विचारला असता ते सरळ चिडले.
राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
अरे ते जाऊ दे यार. काय तो कामाचं बोला यार.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या मिळालेल्या सिग्नलमुळे भल्या भल्या नेत्यांच्या पोटात गोळा आलेला दिसतोय.